केस पांढरे झाले आहे का आणि वाढ पण थांबली आहे? चला तर मग केसांना नैसर्गिक रंग, मऊपणा आणि लांबी वाढवण्यासाठी ही खास मेहंदी रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. एका भांड्यामध्ये दोन ग्लास पाणी घेऊन त्यामध्ये मेथीदाणे, कलोंजी, लवंग, कढीपत्ता आणि कॉफी, चहा पावडर टाकून हे मिश्रण दोन ग्लासचं एक ग्लास पाणी राहीपर्यंत छान खळखळून उकळून घ्यायचा, जेणेकरून या मिश्रणातील जे घटक टाक आहे त्याचा अर्क या पाण्यामध्ये उतरेल. त्यानंतर हे मिश्रण असं छान उकळल्यानंतर हे पाणी गाळून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर या मेहंदीमध्ये ब्राह्मी, शिकाकाई आणि आवळा पावडर असं प्रत्येकी दोन दोन चमचे घालून हे एकत्र करून घ्यायचं आणि जे पाणी आपण उकळलं आहे त्या पाण्यामध्ये ही मे मेहंदी भिजवून घ्यायची आणि रात्रभर ही आठ ते दहा तास भिजल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी केसांना लावा. दोन ते तीन तास ही मेहंदी ठेवा आणि मग धुवून टाका. यामुळे केसांना सुंदर आणि नैसर्गिक रंग येतो, मऊपणा वाढतो आणि केसांची वाढ पण जलद होते. तर अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी मला फॉलो करायला विसरू नका. Thanks for watching.